नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25 साठी मी माझी ही स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे भ्रामक संकल्पना. निजल्या आशा निजले मोह, निजल्या आशा निजले मोह, तूही निजना मना. निजल्या आशा निजले मोह, तूही निजना मना. अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना, अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना. स्वप्नांच्या तलवारीलाही धार लागते सत्याची, इच्छा भक्ती विचार नाही फळास जाणीव कृत्याची. स्वप्नांच्या तलवारीलाही धार लागते सत्याची, इच्छा भक्ती विचार नाही फळास जाणीव कृत्याची. हजारदा पडलास तरीही उभा रहा ना पुन्हा, हजारदा पडलास तरीही उभा रहा ना पुन्हा. अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना, अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना. आभासी विश्वाची मैफिल सजते अन गाजते कशी, आभासी विश्वाची मैफिल सजते अन गाजते कशी, फक्त प्रसिद्धीसाठी द्यावी खोटी कुणी बातमी जशी, फक्त प्रसिद्धीसाठी द्यावी खोटी कुणी बातमी जशी. पावसास तू टाळून वेड्या बिलगतोस का घना, पावसास तू टाळून वेड्या बिलगतोस का घना. अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना, अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना. देहामध्ये खोल तळाशी अभिमानाचा एक झरा, देहामध्ये खोल तळाशी अभिमानाचा एक झरा, त्याही पल्याड क्षितिजापाशी मन नामक खग निला जरा, त्याही पल्याड क्षितिजापाशी मन नामक खग निला जरा. अंतरातले अंतर छेदत लपवित संवेदना, अंतरातले अंतर छेदत लपवित संवेदना. अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना. आणि वेळ निशेची वेळ नशेची, वेळ निशेची वेळ नशेची, जखमा रिचवू नशा म्हणून. वेळ निशेची वेळ नशेची, जखमा रिचवू नशा म्हणून. आठवणींची सोबत आहे अश्रूंचेही पाट वरून, आठवणींची सोबत आहे अश्रूंचेही पाट वरून. नश्वरतेच्या शाश्वततेने गळू दे ना मीपणा, नश्वरतेच्या शाश्वततेने गळू दे ना मीपणा. अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना, अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना, निजल्या आशा निजले मोह, निजल्या आशा निजले मोह, तूही निजना मना. अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना, अस्तित्वाच्या सोडून सगळ्या भ्रामक संकल्पना. धन्यवाद.